नमस्कार, शासन GR YouTube चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. जर आपण चॅनल चॅनल सबस्क्राईब करायला तेव्हा चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील शासकीय कर्मचारी, शिक्षक यांच्या प्रलंबित मागण्या सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना अंतर्गत अधिसूचना जारी करण्याबाबत राज्याचे माननीय अपर मुख्य सचिव वित्त यांच्या प्रती राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे सरचिटणीस विश्वास काटकर यांच्या मार्फत निवेदन सादर करण्यात आलेले आहे. सदर निवेदनपत्रामध्ये नमूद करण्यात आले की राज्य सरकारी कर्मचारी शिक्षकांच्या प्रलंबित मागण्याबाबत शासन स्तरावर आत्मीयतेने विचार केला जाईल, असे स्वरूप निवेदन माननीय मुख्यमंत्री या नात्याने माहे डिसेंबर 23च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आले आहे. यावेळी जुन्या पेन्शनप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती योजनेची अंमलबजावणी करण्याचे शासकीय धोरण जारी करण्यात आले. परंतु दुर्दैवाने शासनाने कोणतेही निर्णयात्मक पाऊल अद्याप न उचलल्यामुळे सर्वदूर महाराष्ट्रातील राज्य शासकीय कर्मचारी शिक्षकांमध्ये कमालीची नाराजगी आहे. लोकसभेच्या निवडणुकीमुळे लागू झालेल्या आचारसंहितेच्या कारणामुळे होऊ शकणारी दिरंगाई आम्ही समजू शकतो, परंतु सदर आचारसंहिता संपल्यानंतर तात्काळ अपेक्षित असणारी कारवाई होत असल्याचे दिसत नाही. सुधारित पेन्शन योजनेबाबतची अधिसूचना आणि शासन निर्णय अद्याप पारित होऊ शकले नाही, हे वास्तव आहे. 3 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीचे बिगुल फुंकले जाईल. सदर निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यावर पुन्हा धोरणात्मक कार्यवाहीस वैज्ञानिक संगती मिळू शकते. पेन्शनसारख्या संवेदनशील मागणीबाबत शासनाने गंभीरपणे विचार करून त्वरित निर्णय घ्यावी अशी विनंती आहे. शासनाने कर्मचारी अभिमुख धोरण ठेवून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भातील शासन अधिसूचना आणि शासन निर्णय सत्वर पारित करण्यात यावी अशी विनंती करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी जुनी पेन्शन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.